डॉ. यशवंत चावरे न्यायाधीशांचे मनोगत. चित्रे मणेरीकरांस आमच्या जॉईंट स्टेटमेंटात दगडाचा उल्लेख नाही. चुन्नीलाल हे अस्पृश्यांकरिता खटपट करणारे आहेत की काय हे मला माहीत नाही. तारीख एकोणीसला सब्जेक्ट्स कमिटीत चुनीलाल यांचे आभार मानण्याचा ठराव झाला नाही. चुनीलाल बेजबाबदार वगैरे बोलले ते आम्हा मुंबईहून आलेल्याबद्दल बोलले असे वाटते. गावातील कोणत्याही कामात पुढाकार घेणारे म्हणजे स्थानिक पुढारी असा त्याचा अर्थ समजलो. भानुदास पिंगळे यास विठोबाचे घरी माझी व इन्स्पेक्टरांची भेट चार चार वाजता झाली. त्यांनी मला दवाखान्यात नेले. त्यावेळी फौजदार बरोबर नव्हते. ते दवाखान्यात भेटले. तेथे मी त्यांना काही सांगितले नाही. रात्री सांगितले. आम्ही कचेरीत दिवस मावळताना गेलो. आमचेबरोबर फौजदार नव्हते. रात्री दहा अकरा वाजता आमचा जबाब त्यांनी घेतला. मी आंबेडकर वगैरे दोन दिवस कचेरीत राहिलो होतो. सर्व आरोपी ओळखीचे आहेत. लोक आमच्या घराकडे दोन्ही बाजूंनी आले. आरोपी नंबर एक व दोन विठोबाचे देवळाकडून आले. मणेरीकर यांस चुनीलाल यास ओळखतो. त्यांनी सभेच्या वर्गणीकरिता वगैरे खटपट केली की काय हे माहीत नाही. मी सभेची खटपट केली नाही. कोणी केली माहीत नाही. सभेमध्ये चुनीलाल यास पाहिले नाही. काँग्रेस कमिटीकडे सभेसाठी वर्गणी मागण्याचा अर्ज लिहून चुनीलाल यांनी स्वागताध्यक्षास देण्याकरिता मजजवळ दिला नाही. सदू जिवबा पिंगळे यास आरोपी नंबर एक व दोन यांनी मला मारले. आमच्या तिघांमध्ये पहिला मार मला बसला. तीन चार वाजण्याचे सुमारास इन्स्पेक्टरने आम्हाला दवाखान्यात नेले. ते एकटेच होते. दोघांनी मला मारले. नावे माहीत नाही, पण त्यांना ओळखीन असे इन्स्पेक्टरला वाटेत व दवाखान्यात फौजदारांना सांगितले. आरोपी नंबर एक दोनना मी संध्याकाळी फौजदारांना दाखविले. संध्याकाळी नाही, सकाळी जबान्या झाल्या तेव्हा दाखविले. मी भानुदास व राजभोज यांचे पोलिसापुढे जबाब बरोबर झाले. आरोपींना मला ओळखता येणार नाही असे मी त्यावेळी सांगितले नाही. भानुदास व राजभोज यांना कोणी मारले ते मला माहीत नाही. नंतर विश्राम पांडू व रामा तुक्या यांची उलट तपासणी झाली. कोर्टाने नकाशा दाखवून त्यांना मार कोठे बसला, मारणारे कोठून आले वगैरे प्रश्न शेवटी केले. त्यामध्ये दोघांनी परस्पराविरुद्ध विधाने केली. रामाच्या तपासणीपूर्वी विश्रामाची तपासणी होऊन गेली असतानाही कोर्टाने त्याला मुद्दाम पुन्हा बोलावून खुलासा करून घेतला. दिवस सहावा. या दिवशी राजभोज, अब्दुल गणी व पाटणकर यांची उलट तपासणी होऊन आरोपीचे लेखी जबाब दाखल करण्यात आले. सर्वांनी आरोपाचा इन्कार केला आहे. डॉ. आंबेडकर, चित्रे व भानुदास हे आपल्या बाबतीत साफ खोटे बोलत आहे. आपण सभेकरिता खटपट केल्याचे त्यांना माहीत होते असे चुनीलाल यांनी आपल्या जबाबात म्हटले आहे.
जबाबात सर्व आरोपींना आपल्यास साक्षी पुरावा द्यावयाचा नाही असे सांगितल्यामुळे प्रो. प्रा. दामले यास तक्रार करता का म्हणून कोर्टाने विचारले. परंतु त्यांनी मुद्दाम मागितल्यामुळे तारीख वीस सोमवारपर्यंत मुदत देण्यात आली. युक्तिवाद संपला. खटल्याच्या निकालासाठी एकवीस जून एकोणीसशे सत्तावीस तारीख नेमली. तारीख वीस रोजी फिर्यादीतर्फे रा. दामले व आरोपीतर्फे रा. मणेरीकर आणि पिंगळे यांच्या तक्रारी झाल्यावर उद्या निकाल देऊ असे मेहेरबान हुड साहेबांनी सांगितले. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.